आज आपण ह्या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला आलात. अ, आज दिव्यात पूर्ण शिवसेना आणि बीजेपी ह्या दोन्ही गटांकडनं ह्या कार्यक्रमाची प्रसिद्धी करण्यात आली. नेमका कार्यक्रम कोणाचा?
हा कार्यक्रम सरकारचा, केंद्र सरकारने आपण ज्याला भारत विकसित संकल्प यात्रा, म्हणजे आम्ही त्याला मोदी गॅरंटी गाडी, कारण लोकांना माहीत आहे मोदी जे बोलतात ते ते करतात. आणि त्यामुळे पंधरा नोव्हेंबर ते पंचवीस जानेवारी असे बहात्तर दिवस या देशातील प्रत्येक गावामध्ये, या देशातील प्रत्येक म्युन्सिपल कॉर्पोरेशन असेल, म्युन्सिपाल्टी असेल, तिकडे ही गाडी जाते. आणि सरकारने दोन हजार चौदापासून आतापर्यंत केलेल्या वेगवेगळ्या योजना ज्या आहेत त्या योजनाचे लाभार्थी ज्यांना भेटलेलं नसेल त्यांना ते मिळण्यासाठी, कारण इकडे हे असताना सगळे सरकारी अधिकारी वेगवेगळे, म्हणजे आयुष्यमान भारत कार्ड असेल, आधार कार्ड असेल किंवा एखाद्याला मेडिकल चेकअप करून घ्यायचं असेल, एखाद्या प्राईम मिनिस्टर विश्वकर्मा योजना असेल, पी एम स्वयंनिधी असेल, असे वेगवेगळे आवास योजना असेल, या सगळे इकडे असतात. आणि त्यामुळे दोन हजार चौदापासून आतापर्यंत केलेल्या वेगवेगळ्या स्कीम्स त्या लोकांना मिळवून देण्यासाठी, ज्यांना मिळालेल्या नाही त्यांना ते मिळवून घेण्यासाठी ही विकसित संकल्प यात्रा आहे आणि त्यामुळे ही सर्वांसाठी.
अ, दिव्यातली फक्त एक टक्का जनतेलाच ह्याचा लाभ होतो असं नागरिकांचं म्हणणं आहे.
कसं आहे याचं कसं आहे की बहात्तर नरेंद्र मोदीजींचं हे पहिलं सरकार आहे. दहा वर्षानंतर सुद्धा, कारण ते आपण केलेल्या योजना लोकांना पोचल्या आहेत की नाही, ज्यांना पोचल्या नसेल तर पोचून मिळण्या मिळवण्यासाठी, ते मिळवून घेण्यासाठी त्यांचा हा संकल्प आहे. आणि म्हणून त्यांनी ठरवलं दोन हजार सत्तेचाळीस भारत देश हे आपल्याला विकसित राष्ट्र करायचं आहे. आणि त्यामुळे ती शपथ पण आपण घेतली. आणि देश जर विकसित व्हायला पाहिजे असेल तर या देशामध्ये राहणारे सगळे लोकांचं राहणीमान सुधारायला पाहिजे. आणि त्यामुळे ते सुधारण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या योजना या देशामध्ये राबवल्या. आणि म्हणूनच कोविड महामारी झाल्यानंतर सुद्धा ज्या देशामध्ये बी पी एल रेशो हा बावीस टक्के होता, आज तो बारा टक्क्यावर आलेला आहे. आणि त्यामुळे सबंध वर्ल्ड आपण जर बघितलं तर सबंध जगामध्ये मंदी आहे, भारत देश त्याला अपवाद आहे. आणि भारत देशाची इकॉनॉमी जी आहे ही fifth largest economy of the world. आणि आमचा संकल्प आहे प्रधानमंत्रीजी दोन हजार चोवीस नंतर या देशा या देशाची इकॉनॉमी जी आहे it will be the third largest economy of the world. आणि दोन हजार सत्तेचाळीसमध्ये भारत देश हा विकसित राष्ट्र बनेल. आणि त्यासाठीच अशा पद्धतीचं ही संकल्प यात्रा जी आहे ही यात्रा प्रत्येक गावागावात जाते.
त्याला एकाच वेळेला पूर्णपणे एकाच शहरात जाते असं नाही. या शहरामध्ये सुद्धा मला वाटतं वेगवेगळ्या भागामध्ये गेली असेल. उद्या त्याचा शेवटचा दिवस आहे आणि बहात्तर दिवसामध्ये एखाद्या गावात प्रत्येक वाडामध्ये जाणं शक्य नाही, पण त्या गावात जाते, त्याची पहिल्यांदा वेगवेगळ्या पद्धतीने ॲडव्हर्टिजमेंट होते आणि त्यामुळे लोकांनी त्याचा फायदा घ्यायचा हे त्यांनी सांगितलं. इकडे आता तुम्ही बघा, इकडे वेगवेगळ्या लोक वेगवेगळ्या स्कीमची इन्क्वायरी करतोय, कोणच त्यांना तुझा समाज काय आणि तुझा धर्म काय कोणी विचारत नाही. आणि त्यामुळे सरकारने केलेल्या योजना हे सर्व धर्मियांसाठी आहे, सर्व सर्व जातीच्या जातीच्या लोकांसाठी आहे. आणि त्यामुळे मोदीजींचं स्वप्न आहे या भारत देशामध्ये राहणारा हर एक नागरिक हा माझा आहे, हा भारतीय आहे आणि तो त्याचा राहणीमान सुधारावा हा एकच संकल्प त्यांचा आहे, म्हणूनही संकल्प आहे.